ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या नेतृत्वाखाली बेंदूर सणानिमित्ताने कर तोडी स्पर्धा संपन्न. इचलकरंजी दत्तनगर भाटलेमाळा भागात माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या नेतृत्वाखाली बेंदूर सणानिमित्ताने कर तोडी स्पर्धा भरविण्यात आल्या होत्या. याचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये प्रथम विजेत्यास व द्वितीय व तृतीय विजेत्यास सन्मानचिन्ह देऊन माजी उपनगराध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर वर्धमान चौक, दत्तनगर, भाटलेमाळा येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदरचा कार्यक्रम पार पाडण्यास प्रवीण पाटील, रामा काकडे, अक्षय वाजे, बाळू जगताप, राहुल कुराडे, पोपट यादव, धीरज सूर्यवंशी, महादेव कनसे, सोमनाथ होगाडे, श्याम लाखे, गोट्या भाटले, सुरेश भाटले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सदरचा या कार्यक्रमास नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ओ दादा.
Now we must be ready for a new danger.